धनगर समाजाच्या युवक मित्रांना, वडीलधारी मंडळींना विनंती आहे की तुम्ही मुंबईच्या दिशेनं निघाला असाल तर येऊ नका. मुंबईचं आंदोलन स्थगित झालंय. मुंबईमध्ये हाय अलर्ट जारी आहे आणि कालपासून पोलीस मुंबईच्या दिशेनं जाण्यास धनगर समाजाच्या सर्व आंदोलनकर्त्यांना रोखत आहेत. आज सायंकाळी 6 वाजता राज्य सरकारच्या वतीनं चंद्रकांत दादा पाटील आणि माननीय राम शिंदे साहेब आले होते. त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, आज 6 वाजता हायकोर्टमध्ये मधु शिंदे यांच्या रिट पिटिशनमध्ये सरकारनं मान्य केलं की या राज्यामध्ये धनगर नाही आहे, धनगर आणि धनगर एक आहेत. आणि उद्या मंत्र्यांची उपसमिती नेमायचं त्यांनी कबूल केलेलं आहे आणि मंत्र्यांची उपसमिती नेमून राज्यातल्या आदिवासी लोकांना ज्या कल्याणकारी योजना लागू आहेत त्याच कल्याणकारी योजना राज्यातल्या धनगरांना देण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. म्हणून आपण हे आंदोलन कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय त्या कारणानं स्थगित करतोय. राज्यातल्या लोकांनी मुंबईच्या दिशेनं येऊ नये. आपली काय दिशा असेल ती 12 तारखेला हायकोर्टची केस आहे, तारीख आहे, त्या तारखेला काय होतंय त्याच्यानंतर आपण आपल्या आंदोलनाची दिशा ठरवू, एवढंच आपल्याला या माध्यमातून सांगायचं आहे.
12 तारखेला चर्चा करत असताना जिल्हाधिकाऱ्यांना परिपत्रक काढावं म्हणून राज्य सरकारबरोबर सर्व शक्तीनिशी चर्चा करण्यात आली, परंतु राज्य सरकार हे परिपत्रक काढण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. त्यासाठी ते सुप्रीम कोर्टाचे आधार आणि बिहार, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशची परिपत्रकं कशी रद्द झाली आणि याला केंद्राकडूनच कशा पद्धतीनं दुरुस्ती आणावी लागते अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांनी सगळे AGP महाभिव्यक्ता यांच्यामार्फत सह्याद्री अतिथीगृहावरती आमच्यासमोर ही मांडणी केली आणि त्यामुळं सरकारबरोबर या ठिकाणी मुंबईमध्ये सभा कुठेही घ्यायची नाही. त्यांनी 149च्या नोटिसा लागू केल्या आणि काल सकाळपासून महाड असेल, कळंबोली असेल या ठिकाणी आम्हाला प्रत्येक ठिकाणी मनाई करण्यात आली आणि इथून पुढेही आज दिवसभरामध्ये जाण्यासाठी या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. त्यामुळं युद्धजन्य परिस्थितीमुळं अधिवेशनही त्यांनी आजच संपवलेलं आहे. तर आपला काय जो लढा असेल तो 12 तारखेनंतर आपण या ठिकाणी पुढची भूमिका जाहीर करू. तोपर्यंत सरकार उपसमितीच्या माध्यमातून आणि या प्रतिज्ञापत्राच्या माध्यमातून वेगवेगळ्या विधिज्ञाशी चर्चा करून मार्गदर्शन घेऊन आपण पुढची भूमिका निश्चित करू. तर राज्यातल्या सर्वांनी कुणीही मुंबईच्या दिशेने येऊ नये अशी मी माझ्याकडून तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
लाईव्ह करा बरं का सगळे.
हे लाईव्ह करा.
आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब आणि आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली जो अखेरचा आरक्षण लढा सुरू झालेला आहे त्याचा पहिला टप्पा जो आहे तो आज या ठिकाणी स्थगित करण्यात आलेला आहे. मात्र हे आंदोलन आज देखील संपलेलं नाही असं या दोन्ही नेत्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि सर्व समाज बांधवांना मान्य झालेलं आहे, इथल्या आंदोलनकर्त्या कार्यकर्त्यांना मान्य झालेलं आहे. त्यामुळे हे आंदोलन येत्या 12 तारखेपर्यंत जे आहे ते स्थगित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व समाज बांधवांना माझी विनंती आहे, एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून या दोन्ही नेत्यांनी आपल्याला आदेश दिल्याप्रमाणे कोणीही मुंबईच्या दिशेने येऊ नये. मात्र 12 तारखेला ज्यावेळेस या संदर्भातली आंदोलनाची पुढील दिशा ठरवली जाईल त्यानंतर जो काही आदेश हे दोन्ही नेते आपल्याला देतील तो आदेश पुन्हा शिरसावंद्य मानून पुन्हा एकदा आंदोलनामध्ये उतरायची तयारी.
जय मल्हार. आज धनगर आरक्षणचा अखेरचा लढा, या लढ्यासाठी सानपाडा येथे दत्त मंदिर या ठिकाणी आज धनगर समाजाचे समाजबांधव उपस्थित असताना सरकारकडून जी काय धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये ज्या काय घडामोडी घडल्या त्यामध्ये आज या ठिकाणी उपस्थित दत्त मंदिरामध्ये उपस्थित राहून राम शिंदे मंत्री जलसंधारण आणि चंद्रकांतदादा पाटील महसूल मंत्री यांनी या ठिकाणी आपल्या आंदोलनाला भेट दिली आणि सरकारच्या दरबारामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याबरोबर जी काय आज धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये आपली अनेक वर्षाची असणारी सरकारला समाज अनेक वेळा पटवून देत होता की महाराष्ट्रामध्ये धनगड नसून धनगरच आहे आणि धनगर आणि धनगड हे एकच आहेत, असे अनेक वेळा आपण 70 वर्ष सरकारला पटवून देत होतो, परंतु सरकार त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देत नव्हते.
ये सानपाडा.
परंतु आज आपल्या या सानपाडामध्ये आपला मोर्चा आल्यानंतर खऱ्या अर्थानं सरकारने या गोष्टीची दखल घेतली. सरकार आपल्या या पदयात्रेला घाबरलं आणि धनगर आणि धनगड हे एकच आहेत अशा पद्धतीची आज सरकारनं कोर्टामध्ये अपेडेट करून आपल्या समाजाची जी काय अनेक वर्षाची मागणी आहे ती त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा थोडाफार प्रयत्न केला. आज आपण 100% लढाई जिंकलो नाही, परंतु काही प्रमाणामध्ये आपल्याला त्या लढाईमध्ये पुढे जाण्यासाठी यश आलेलं आहे. म्हणून समाजामध्ये आता या आंदोलनाचा आज आपण त्या ठिकाणी समारोप करत असताना सरकारने महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जी काय मुंबई सारख्या शहरामध्ये आपण आंदोलन करतोय, ग्रामीण भागातलं आंदोलन हे वेगळ्या पद्धतीचं असतं आणि पाकिस्तान आणि भारत हे जे काही युद्ध सुरू आहे ह्या युद्धामुळे भारतामध्ये खूप तणावाची परिस्थिती असल्यामुळं जागोजागी पोलिसांचा खूप मोठा बंदोबस्त लावल्यामुळं काही अतिरेकी आपल्या या पदयात्रेमध्ये सुद्धा घुसू शकतात आणि भारतावर त्या पद्धतीचं दहशत निर्माण करू शकतात आणि आपल्यामध्ये आपण ओळखू शकत नाही की हा पाकिस्तानचा आहे, बांगलादेशचा आहे का बापूला धनगर बांधव आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीची काळजी घ्यावी म्हणून आम्ही सुद्धा प्रशासनाला सहकार्य करण्याची भूमिका ठेवली आणि दोन पावलं मागं घेऊन भारताच्या अस्तित्वासाठी, आपल्या या देशासाठी आम्ही हा आज जो काही उद्या आपला विधान भवनावरती जो आंदोलन होतं ते आंदोलन, कारण तिथं जाऊन सुद्धा अधिवेशन जर सरकारने आजच बंद केलं तर अधिवेशनावर आपण जाऊन तिथं काही करू शकत नाही. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्या अखेरच्या लढ्याची इथं तात्पुरती आपण त्या आंदोलनाची स्थगिती केलेली आहे. आणि यानंतर 12 तारखेला जी काय आपली कोर्टाची तारीख आहे, मधु शिंदे साहेब त्या न्यायालयीन लढाईमध्ये लढाई करतात, त्या लढ्यामध्ये कोर्टामध्ये धनगर आणि धनगड एकच आहेत असं जे सरकारने अफिडेविट दिलंय त्या संदर्भामध्ये सुनावणी आहे. त्या ठिकाणी जो निर्णय येतोय तो आपण पाहूया आणि त्यानंतर धनगर समाजाच्या आंदोलनासाठी जे काय उत्तमराव जानकर साहेब आणि गोपीचंद पडळकर साहेबांनी आपल्याला सांगितलं की सर्टिफिकेट मिळाल्याशिवाय आपण थांबणार नाही, ती लढाई आपली कायम आहे आणि तीच लढाई आपण सर्टिफिकेट मिळाल्याशिवाय थांबणार नाही अशा पद्धतीचा विश्वास या दोन्ही आपल्या नेत्यांच्या वतीनं आजच्या झालेल्या बैठकीमध्ये समाज बांधवांना देतो. आणि आपण मुंबईच्या दिशेने येत असताल तर कृपया तिथं थांबा आणि समाजामधले काही आपले सूर्याची पिसाळ आहेत ते आपल्या बाबतीमध्ये निगेटिव्ह भूमिका गोपीचंद पडळकर साहेब आणि उत्तम जानकर साहेब असतील किंवा समाजातल्या नेत्यांबद्दल पसरवण्याचा प्रयत्न करतील तर त्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करा, कारण आपल्याच माणसांनी आपला घात केलेला आहे म्हणून आपली नेतृत्व मोठी झाली नाही. म्हणून या सगळ्या गोष्टीवर कुणीही कोणाबरोबर मॅनेज झाला, कोण कोणाकडून आर्थिक व्यवहार केला अशा अफवा पसरवल्या जातील तर त्या गोष्टीकडे कृपया समाज बांधवांनी दुर्लक्ष करावं आणि आपण आपल्या नेत्यांवर विश्वास ठेवून पुढची लढाई लढूया, एवढीच मी आपल्या सर्व जय हिंद.
जानकर यांच्या नेतृत्वाखालचं आंदोलन यशस्वी झालेलं आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस आणि माननीय उद्धव ठाकरे यांनी अतिशय मेहनत घेऊन आमचे प्रश्न सोडवलेले आहे. जनतेने विश्वास द्यावा, ठेवावा. हे जे आमचं नवीन नेतृत्व आहे गोपीचंद आणि उत्तमराव जानकर, हे निश्चित धनगर समाजाला न्याय मिळवून देतील आणि मुख्यमंत्र्यांना जो आदेश काढला ते आपण 12 तारखेपर्यंत वाट पाहू, आपल्याला न्याय मिळेल. आणि आज आंदोलन शांततेने पार पडलं, त्याच्यामध्ये पोलिसांची भूमिका सुद्धा सदान राहिली, फार मोठं सहकार्य केलेलं आहे, एवढंच बोलतो.